नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी एक महत्त्वाची बातमी व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर आणली आहे. बातमीला सविस्तर जाणून घेण्यासाठी त्यासाठी कृपया आपण सुरुवातीपासून शेवटपर्यंत संपूर्ण व्हिडिओ पाहावा आणि आपण या चॅनलवर नवीन असल्यास, या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केले नसल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा. त्यामुळे आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे वेळेवर मिळत राहतील. चला तर मग आपण आता सविस्तर व्हिडिओ बघूयात. नुकतीच आपल्या कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी आलेली आहे, ती म्हणजे सध्याचा अर्थसंकल्प. या अर्थसंकल्पामध्ये आपल्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी काय काय मंजूर केलं जाऊ शकतं किंवा आपल्याला काय काय भेट ही मिळणार आहे ते आता आपण बघूयात. या अर्थसंकल्पामध्ये सरकार आपल्या कर्मचाऱ्यांना मोठी भेट देऊ शकतं. या अर्थसंकल्पामध्ये सरकारी कर्मचाऱ्यांच्या रजा तीनशे पर्यंत वाढवल्या जाऊ शकतात असे वृत्त प्रसारमाध्यमांमध्ये येत आहे. यंदा फेब्रुवारीमध्ये येणाऱ्या अर्थसंकल्पामध्ये केंद्र सरकारकडून हा निर्णय घेतला जाऊ शकतो असे म्हणले जात आहे. यंदा एक फेब्रुवारीला येणारा अर्थसंकल्प अंतरिम अर्थसंकल्प असणार आहे, कारण त्यानंतर लोकसभा निवडणुका होणार आहेत. त्यामुळे या काळात देश चालवण्यासाठी जेवढा पैसा लागेल तेवढाच पैसा शिल्लक राहणार आहे. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी या अर्थसंकल्पामध्ये कोणत्याही प्रकारच्या मोठ्या घोषणेबाबत चर्चा होणार नसल्याचे स्पष्ट यापूर्वीच केलेलं आहे. मिळालेल्या माहितीनुसार सरकारी कर्मचाऱ्यांच्या सुट्ट्या दोनशे चाळीस वरून तीनशे पर्यंत वाढवल्या जाऊ शकतात. ती अर्जित रजा आहे. अर्जित रजा म्हणजे तुम्ही रजेवर असाल तरी त्या दिवसाचा आपल्याला पगार मिळत असतो. केंद्र सरकार कामगार न्यायालयात बदल करत आहे. त्या अनुषंगाने कामाचे तास, वर्षातील सुट्ट्या, निवृत्ती, भविष्य निर्वाह निधी आणि पेन्शन यासह अनेक बाबींमध्ये सरकार सुधारणा करत असून त्याबाबत नवे नियमही तयार करण्यात आले असून ही प्रक्रिया अजूनही चालूच आहे. कामगार संघटनेशी संबंधित कर्मचारी आपल्या अर्जित रजेची मर्यादा वाढवून तीनशे दिवस करण्यात यावी अशी मागणी करत आहे. कामगार सुधारणांमध्ये येणारे हे नवे कायदे लवकरात लवकर लागू करण्याची ही केंद्र सरकारची इच्छा आहे. त्यामुळेच या कायद्याशी संबंधित ही मोठी घोषणा या अर्थसंकल्पामध्ये केली जाऊ शकते. याचा कामगारांना मोठा फायदा होणार आहे. विशेष म्हणजे यापूर्वी सप्टेंबर दोन हजार वीस मध्ये भारत सरकारने संसदेमध्ये कामगार सुधारणांशी संबंधित नवा कायदा संमत केला होता. कामगार संहिता लागू झाल्यास त्यात अनेक बदल होऊ शकतात. त्याचा बेसिक पगार हा संपूर्ण पगाराच्या पन्नास टक्के किंवा त्याहून अधिक असावा. हा कायदा लागू झाल्यास अनेक कर्मचाऱ्यांच्या वेतन रचनेमध्ये बदल होऊ शकतो.
असे मानले जाते. तसेच भारत सरकारच्या नव्या नियमाप्रमाणे लोकांचे इन हँड वेतन कमी होईल, पण त्यांच्या पी एफमध्ये लक्षणीय वाढ होईल, ज्यामुळे निवृत्तीनंतर त्यांना अधिक पैसे प्राप्त होतील. येत्या काळात लोकसभा निवडणुका होणार असल्याने हा बदल हा का अपेक्षित आहे आणि अशा परिस्थितीमध्ये जनतेला फायदा होईल असे काही निर्णय सरकार नक्कीच घेणार. या अर्थसंकल्पामध्ये संरक्षण क्षेत्रामध्ये मोठी घोषणा केली जाणार आहे. याशिवाय यंदाच्या शेवटच्या अर्थसंकल्पामध्ये आणखी काही मोठी घोषणा होण्याची शक्यता फारच कमी किंवा नगण्य आहे असं म्हणायला हरकत नाही.
आपण जर शासकीय, निमशासकीय वा शिक्षक, शिक्षकेतर वा पेन्शनधारक असाल तर आमच्या फेसबुक पेजला लाईक करा, व्हॉट्सअप चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.